नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राचा फेवरेट कोणच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी deepti devi. हाय, मस्त, तू कशी आहेस?
हाय, कशी आहेस? मस्त.
खूप छान दिसतेस.
You.
Award function आहे, अवॉर्ड सोहळा आहे आणि महाराष्ट्राचा फेवरेट कोण म्हटलं की आपल्या मनात खूप प्रश्न पडतात की कोणते फिल्म असेल, कोणता कलाकार असेल. मला सांग, अवॉर्ड म्हटलं की आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते, ते म्हणजे आपलं पहिलं कौतुक झालेलं असतं, ती एक आठवण. तुझ्या आयुष्यात तुला पहिली कौतुकाची थाप कधी मिळाली आणि तुझं पहिलं अवॉर्ड कोणतं होतं? काय एक आठवण सांगायला आवडेल.
अ, मी ग्रिप्स थिएटर करत असताना महाराष्ट्र कल्चरल सेंटरवरून चेतन दातारांनी आमचं वर्कशॉप घेतलं होतं. तेव्हा चेतन दातारांनी माझ्या आईबाबांना बोलवून भरभरून कौतुक केलं होतं आणि मी ऑर्थोडॉक्स घरातून येते, त्यामुळे ह्या हे सगळं करायची परवानगी नव्हती. तर त्यांनी माझ्या पेरेंट्सना खूप कॉन्फिडन्स दिला होता की ही ही शी is something, तर तिच्यावर विश्वास ठेवायचा. ती कौतुकाची थाप मला आठवते. आणि दुसरा प्रश्न काय होता?
आणि दुसरा होता की तुला मिळालेलं पहिलं अवॉर्ड कोणतं होतं?
I think प्रत्येक अ, रसिक प्रेक्षकांनी पाहिलेलं माझं काम आणि ते माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं त्यांचं मनोगत हा माझ्यासाठी दरवेळेला मिळालेला अवॉर्ड आहे. So no matter who is, small or big, known or unknown, पण माझ्यासाठी वाटतं तो अवॉर्ड आहे.
किती छान, खूप मस्त वाटलं. आणि तुला आज जायची खूप घाई आहे त्याच्यामुळे, आणि अर्थात आणि आता एक्साइटमेंट तुझी खूप वाढत असेल कारण सगळेच जण ऑलमोस्ट गेलेत, त्याच्यामुळे आतमध्ये जाऊन मस्त एन्जॉय कर, मज्जा कर आणि खूप छान छान फिल्म्स, वेगवेगळी कामं ह्या वर्षामध्येही आम्हाला तुझ्याकडून पाहायला आवडतील.
तेच ओरडतायत मला.
Thank you so much आणि wish all the very best. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.